गोपीचंद पडळकरांना पाहून आव्हाडांकडून मंगळसूत्र चोर अशी घोषणा केली आहे. विधिमंडळाच्या कार्पेटवर आव्हाड यांच्याकडून डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. gopichand padalkar यांना पाहून आव्हाड यांच्याकडून मंगळसूत्र चोर अशी घोषणा करण्यात आलेली आहे. विधिमंडळाच्या कार्पेटवर jitendra awhad यांनी पडळकरांना डिवचलंय. विधिमंडळाच्या कार्पेटवर gopichand padalkar यांना पाहून आव्हाड यांच्याकडून मंगळसूत्र चोर असं म्हटलं गेलं. आव्हाड यांच्याकडून पडळकरांना डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
अरे मंगळसूत्र चोराचा, तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.